दरम्यान महत्त्वाची बातमी आपण बघूया. आगामी पालिका निवडणुकीच्या तोंडावर मविआमध्ये सुद्धा कुरबुरींना सुरुवात झाली आहे. राज आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीची फक्त औपचारिक घोषणा होणं बाकी आहे आणि या युतीवरून काँग्रेसमध्ये खदखद सुरू होती, अशा बातम्या सुद्धा आपण बघितलेल्या होत्या. आता काँग्रेसचे माजी मुंबई अध्यक्ष bhai jagtap यांनी थेट स्वबळाची भाषा केली आहे.
आज आपण बघतोय की लोकशाहीला किती मोठा घाला आहे. ज्यावेळी मतदार यादीमध्ये ज्यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये घोळ केले जातात, आज आम्ही बघतो आहोत की मुलांच्या त्या ठिकाणी जे बजेट आहे ते वळवलं जातं, मोठ्या प्रमाणामध्ये स्कॉलरशिप बंद होतात. अशा वेळेला तू जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाचं उत्तर मी एवढंच देईन की अपेक्षा मी हीच करते की सुरुवातीपासून आमची एक भूमिका राहिलेली आहे आणि ती भूमिका आमची आजही ठाम आहे की या देशाचं संविधान, या देशाची लोकशाही टिकली गेली पाहिजे आणि संविधानाचा धागा पकडून कायदे मंडळाची विचारसरणी ठेवणाऱ्या प्रत्येक पक्षाशी कॉमन मिनिमम प्रोग्राम आघाडी करायला आम्ही तयार आहोत. पण जे स्वतःच्या हातात कायदे घेत असेल त्याच्या संदर्भामध्ये आम्हाला विचार करावा लागेल, आम्हाला आमच्या श्रेष्ठींना त्या संदर्भामध्ये सांगावं लागेल.
पण यामुळे उद्धव ठाकरेंचा पक्ष, संजय राऊत यांनी congress पक्षाच्या नेत्यांच्या तक्रारी सुद्धा दिल्लीमध्ये केल्या, पत्र लिहून केल्या, अशा देखील बातम्या आल्या. उद्धव ठाकरेंशी काही चर्चा झालेली नाही का? कारण ते जर भावासाठी इतके आग्रही असतील तर.
नाही, मला मला या तक्रारीच्या संदर्भामधली पण कल्पना नाही की संजय राऊत साहेबांनी कोणत्या नेत्यांच्या तक्रारी केल्या आणि का केल्या, ह्याच्याबद्दल मला काही कल्पना नाही. आणि याच्यामध्ये मला असं वाटतं की हा निर्णय जो पण होईल त्याच्यामध्ये मी जसं सांगितलं की वरची मंडळांचं सगळ्यांशी एकमेकांशी त्या ठिकाणी बोलणं चालू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं जे आहे, तुम्ही राऊत साहेब असतील किंवा सन्माननीय uddhav thackeray साहेब असतील किंवा मल्लिकार्जुन खरगे साहेब असतील, या सगळ्यांना एकमेकांशी चांगल्या तऱ्हेने जे आहे मधल्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की त्यांनी ज्यावेळी राहुलजींनी बोललं होतं तेव्हा ते सहकुटुंब सुद्धा आले होते. त्यामुळे प्रश्न असा आहे की सध्या जे आपण चर्चा करत आहोत या संदर्भामध्ये आमची स्पष्ट भूमिका घेऊन आम्ही त्या ठिकाणी येऊ आणि आपली भूमिका सांगू. पण कोणाची तक्रार केली हे मला काही माहित नाही आणि त्या संदर्भात.
मात्र कॉमन मिनिमम प्रोग्राम एक असाही आहे की ज्या आधारात तुम्ही म्हणत होता की महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडी ही एका कॉमन मिनिमम प्रोग्रामवर आधारित आहे. आता मतदार याद्यांमधला घोळ हा एक कॉमन मिनिमम प्रोग्रामचाच भाग होऊ शकत नाही का? कारण राहुल गांधींनी सुद्धा तेच मत मांडलेलं आहे जे raj thackeray मांडतायत. raj thackeray किंबहुना हे म्हणतायत.